काय हो, झाली तुमची तयारी?
काय हो, झाली ना, सर्वजण आले.
तुमच्या आळीमधल्या गोपिका पण आपण सगळी लहान लहान झालो.
हो हो हो
काय हो, नेहमी उठताना मथुरीच्या बाजारला जातो, तो कृष्ण सारखाच खोडी काढत असतो.
हो, बरोबर आहे,
आपण मावशीचा विचार करू आणि नंतर पुढे जाऊ.
काय हरकत नाही.
मावशी
हाय, घरातच आहे.
काय करते ग?
घराशिवाय कुठे जाते आता? उन्हा पाणी उन्हा घरात काय आता या काम आहे का?
अगं बरोबर आहे, पण करतीस काय?
मग बायाच्या मागे हे काम असतंय का?
काय काम?
सतरा काम माझ्या मागे. सासू सासरा सेवा करायला लागत्या.
बर.
दोन तीन मुलं ती, त्याचा अंगठा फाटलं, कोणाचं बटन तुटलं, नवरा आहे त्याचं दोन पाय तर्क खाली गाऊन मोडल्या तर त्याचं जरा दाबत बसते.
हम्म बर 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 बर.
हात पाय दाबाय नाही दाबलं का हात घालून मारते त्याला, मी तरी काय करायचं?
अगं नवऱ्याची सेवा करणं हे
अगं नवरा आहे तर सगळं जग आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
ते मेलं म्हणजे दुसऱ्याची वाट बघत कुठेवर बसू?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा
पण मावशी अगं हे सारखं सांगतीस तू असे मला, पण पुरींची दैना किती केली माहिती आहे का गेल्या बाजारी?
काय आलं काय आलं?
अगं कोणाचा पदर पडला, कोणाची वेणी पडली, कोणाचा माठ फोडला, कोणाचा हात पकडला, कोणाच्या अंगसंग झटला.
हा हा अगं बाय, बऱ्याच खोडी केली ती की. अगं गेल्या बाजारात मी नाही आले तर माझे त्याने किती मोठी दैना केल्या माहीत आहे का?
हम्म काय केलं?
मी माझा नवरा एका ठिकाणी झोपलो होतो आणि रातच्या बारा एक वाजता माझ्या इनीचे नवरे दाढीची गाठ मारल्या आणि रातच्या दोन वाजता माझ्या लुगड्यात काळ मुंगा सोडले.
हम्म आणि अगं बाई,
लाग मुंगाच लागले धडपडा. अगं म्हणलं जाताय काय लागले, लुगडं उरकून बघते तर असलं मोठं मुंगास.
मग असा खोडील आहे.
मग हं?
मावशी तू मला सांग, बाजारला जायचं का न जायचं?
हा? कशाला बाजार फिजार काय भानगडी करत बसायचं नाही, त्याचा रोज त्रास कोण सहन करायचा आहे?
बर,
आपल्या देवबापाला जाऊया आणि मोकळं होऊया आणि देवाला मागणं घालून आपल्या घरला निघूया.
म्हणजे त्या देवाच्याच विनवण्या करायच्या, त्या कृष्ण देवाच्या.
हा होय.
बरोबर आहे मावशी, तू म्हणतेस ती बरोबर आहे.
हा हा मग
देवा, तुम्ही दररोज जर रस्ता रोखला, आमच्या दह्या दुधाची नासाडी झाली तर आमची विक्री होणार कशी?
होय बरोबर आहे.
आमच्या पोटाचा निर्वाह होणार कसा?
तर अवघड आहे.
त्यात मुलं बाळ आमची जगायची कशी?
तर
त्यात घरी जाच
मुलं तर काय थोडं आहे आपलं.
सासू सासरा जावा नंदा आणि नवरा एवढ्यांचा त्रास
होय होय. अगं नवऱ्याचा बाईनं त्रास सहन केला पाहिजे.
का?
किती जरी केला तर नवरा आहे. बाईच्या मनात कुठली गोष्ट नसेल, तिच्या हातून काय चूक झाली नाही. समजा त्या नवऱ्याच्या मनात आल्यावर त्यानं चुकी केलीच की त्याला काय नवऱ्याला कोणी विचारले?
अगं मावशी, अगं आपण चुकलो तर बोलणार ना.
समजा नाही चुकलं त्याच्या मनाचा कोण धनी आहे का?
बरोबर, तुझं खरं असू दे.
तसं कसं असतं? हा हा
मावशी म्हणजे त्या कृष्णदेवाच्या विनोया करूया.
हा
मग त्या देवासाठी पोरीनी काय काय घेतलं विचार.
प्रत्येकाला विचारते. चला पहिला नंबर कोण आहे? हे काय नाही तसलं. हा देव बाप्पाला जायचं आहे.
कुणीकडे?
देव बाप्पाला.
देवबाप्पाला. तू जाणार आहेस काय?
हा अगं मेळा आहे माझा म्हटलं मी त्यांना घेऊन जाते.
कारण का लय दिवसानं आलीस ग, तुला कटाळा आहे आधीच लय.
काय करायचं? हा काय आहे का बघ आता या परपंचातनं मला सुटका होत नाही.
हा परपंचात तुला मग काय
म्हातारे झाले, नवरा पांगळ होऊन पडले, तेवढ्या पुरतं न्याट करत भांडणाला कडे का
कशाला?
मग असं का हो म्हणायचे?
त्याला सोडलं की लगेच वैतागते.
बरं काय म्हणतीस?
जसं जसं म्हातारं होईल तसं माणसाला राग असतो.
होय का?
हा, त्याला काही कळत नसते.
बर.
बस चल, देवासाठी काय घेते?
देवाला घेते ना.
काय घेते?
निवद नारळ घेत ना, हळद कुंकू आणि कापूर.
अजून काय घेते? वा वा वा, छान छान छान, चांगली गोष्ट आहे.
चला.
चला, दोन नंबर कोण आहे?
काय ग?
आपण काय घेता?
पंचायतीस ताट.
वा वा, छान, पंचायती छान, तेवढंच घे. हा, तुम्ही काय घेता?
काय ग?
तुम्ही काय घेता देवाला?
घेते ना.
काय घेता?
पुरणपोळीचा निवद.
पुरणपोळी नाही म्हणजे गावाच्या गांधीत हरभरा कोंबलाच म्हणून त्यालाच म्हणते ते पुरणपोळी.
अगं त्यालाच म्हणतात.
अजून कोण आहे?
काय ग?
तू येते ना देवाला?
येणार ना.
काय घेते?
पाच पोती गुलाल.
जाते ते इकत बस जा.
काय झालं ग?
पाच पोते गोलाल देवाला पुरायचा आहे नेऊन पालखी उदा म्हणजे का पाच पोते गोलाल नुसतं म्हणतात.
अगं उधळा घेतलाय. हा.
काय ग?
तुम्ही काय घेता?
घेतलाय ना पुष्पहार.
हा, आता लय कमी घेतला नवरा दारू पितो त्यासाठी काय.
हे काय ग?
हा, तुम्ही काय घेता?
येणार ना. सव्वा किलो पेढ्या घेतल्या बघ.
वा वा, छान छान. अजून तर बरं आहे, मग पुढचं कसं आहे कोणाचं?
काय ग मावशी?
तुम्ही काय घेता?
देवासाठी.
हा,
अगं देवासाठी काहीतरी घेतलं पाहिजे.
बरोबर,
मनापासून देवाची भक्ती केली पाहिजे, अंतकरणापासून देवाची भक्ती केली पाहिजे, त्याशिवाय देव पावेल का ग?
खरं आहे खरं आहे. होय होय होय, नाहीच पावणार.
नाहीतर मनी नाही भाव.
आणि देवा मला पाव सगळ्या तुम्हाला पाव आहे का?
हो,
नुसतं भजीच दिले तेवढंच खाऊन गप बसला म्हणून म्हणते.
तुला भजीच लागते तर.
हा बर, हा हा, अजून वा वा, छान, वा वा वा, लागतं ते घेतलं.
बरं असू दे, देवासाठी फळाय नारळ घेतला, अगरबत्ती घेतली, निवदाला साखर घेतल्या, झाली तयारी.
चला राधू, म्हणजे आपण काय घेता? तुम्ही काय घेता?
मी पण देवासाठी घेतलं.
काय घेते?
जाई जुई शेवंती चाफा गुलाबाचं फुल घेतले, झेंडूचे फुलं घेतली, कमळाचं फुल घेतले, केवडा घेतला, निशिगंध घेतलं.
काय मध्ये देवाला एवढी फुलं घेऊन चालली आहे.
का? अगं एक एक फुल घेतले.
एक एक फुल झालं तर त्याचा मेळ किती झाला?
बर.
एवढी जर फुलं देवाला घेऊन गेले, देव वासानं दंग होणार, तिथेही डोळं मिटून बसणार. तुझ्याकडे बघायला सवड आहे का त्याला?
काय झालं?
अगं देवाच्या आवडीचे एक फुल घे, धोत्र्यात फुल असतंय ते कानात अडकवलं की झालं, प्रश्न मिटला.
कुठलं? ते तू घे, लय शहाणी आहेस. बर, तुम्ही काय घेतलं देवासाठी?
आता मी म्हातारी बाई, माझ्यावर काय असणार आहे?
काहीतरी घ्या.
थोडंफार दूध निघतंय तेवढंच घेते.
रातच्यान जराच निघतंय.
काय का उन्हाळ्या दिवस आहे ते बी झटून काढते, एवढं एवढं निघते.
हा, बरं असू दे.
नाही मी आता पार्टीच झाली, आता काय राहिलं.
बरं असं चल.
चला चला मी.